करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून बोलायला मुद्दे शिल्लक न राहिल्यानं ते काहीही बरळत आहे. सावंतवाडी मतदारसंघात विरोधक पंचवीस टक्के मतसुद्धा घेऊ शकत नाहीत, असा टोला माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला लगावलाय.
नमस्कार. उद्या सात तारीखला लोकसभेचं मतदान होत आहे आणि आम्ही सर्वच जण, परिमल नाईक असतील, उदय नाईक असतील, मंदा नार्वेकर असतील, सगळ्याच जणांनी व सर्व तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राणेसाहेबांना विजय मिळवून देण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. मी ठामपणे सांगतो की अडीच लाख मतांनी राणेसाहेब या मतदारसंघात शंभर टक्के निवडून येतील. आणि सगळ्यात म्हणजे शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी एक दिलाने काम केलेलं आहे. आणि सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, मनसेचे जिल्हाध्यक्ष केसरकर, राष्ट्रवादीचे, अशा सगळ्यांनीच या निवडणुकीत एकजूट दाखवली. त्यामुळे मी सर्व घटक पक्षांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या मतदारसंघात कमीत कमी साठ ते सत्तर हजाराचं लीड मिळेल. आम्ही जेव्हा गावात फिरत होतो, माझ्यावर परिमल नाईक, उदय नाईक सातत्याने गावात होते आणि जेव्हा आम्ही तिकडे फिरत होतो तेव्हा आमच्या एक लक्षात आलं की हे जे वोटिंग होतं आहे ते भारतीय जनता पार्टीबरोबर राणेसाहेबांवर असलेलं प्रेम याच्यासाठी हे वोटिंग होतं आहे. म्हणून मी पहिल्यांदा एक जनतेचे आभार मानतो. आणि विकासाच्या बाबतीत जर तुम्ही बोलायला गेलात, सन्मान्य रवींद्र चव्हाणांनी या जिल्ह्यासाठी तीन हजार कोटी रुपये दिलेले आहेत. सन्माननीय राणेसाहेबांनी सुद्धा खासदार निधीतनं पैसे दिलेले आहेत. अन्य मार्गातनं आपल्या खात्यातनं अनेक जणांना रोजगार दिलेला आहे. सावंतवाडी शहरामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीने सत्तावन्न कोटीची नळपाणी योजना आणली. ब सावंतवाडी शहरात बहुउद्देशीय हॉल तयार झालेला आहे, त्याचं रिनोव्हेशन झालेलं आहे. अशी अनेक विकास कामं. आणि आता जर तुम्ही शहरात बघितलं तर सातत्याने विकास कामं होत आहेत. नवीन नवीन गटार बांधले जात आहेत, रस्ते केले जात आहेत. त्याच्यामुळे सावंतवाडी शहरातसुद्धा आम्हाला कमीत ते ऐंशी टक्केच्या वर हे वोटिंग होईल. इथं काही जरी कोणी जरी अफवा केल्यात, काही एका तालुका अध्यक्षांनी मी पेपरमध्ये वाचलं की कालच्या सभेला गर्दीच नव्हती, रिकाम्या खुर्च्या होत्या म्हणून सांगितलं, तर पत्रकार तिथे उपस्थित होते. काल कमी ते अडीच ते तीन हजाराचा मॉब भर उन्हात तिथे उभा होता. म्हणजे ह्यांच्याकडे आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. तुम्ही सावंतवाडी मतदारसंघात बघा, हे सत्तावीस अठ्ठावीस टक्केच्या वर जाऊ शकत नाहीत, जास्तीत जास्त पंचवीस टक्क्यावर राहतील. म्हणजे आम्ही अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या मध्ये शंभर टक्के राहू. मी जास्त काय न बोलता एवढंच सांगेन, मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. या मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्याने खारुताईची मदत केलेली आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्याने मदत केलेली आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना सांगू इच्छितो की राणेसाहेबांचा विजय रॅली आपण निश्चितपणे चार जूनला काढू असं या ठिकाणी मी नमूद करतो. प्रत्येक जणांनी आम्ही काय काम करायचं हे वाटून घेतलेलं होतं. एकाच ठिकाणी सगळेजण जाऊन प्रचार करू शकत नाहीत, पण मी, परिमल नाईक, उदय नाईक हे एक ग्रुप वेगळं काम करत होतो, राजेंद्र तेली साहेब वेगळं काम करत होते, महेश सारंग साहेब वेगळं काम करत होते. प्रत्येक जणांना कामं पक्षाने वाटून दिलेली होती, त्याप्रमाणे काम करत होतो आम्ही.
शनि
तुम्ही आधी पहिल्यांदा बोललात की कालची सभा अद्भुतपूर्व झाली, शनिवारी म्हणजे आले होते.
शनिवारची.
मी तुम्हाला तुम्ही कालची सभा बघितली असेल, भर उन्हातली आणि सन्म संध्याकाळची सभा, पण जर तुम्ही बघितलं तर तेवढीच गर्दी. तुम्ही तुमच्याकडचे फोटो काढून बघा, भर दुपारी एवढी सभा होणे ही काही साधी गोष्ट नाही आहे. आणि संध्याकाळची सभा तर तुम्ही राज ठाकरे साहेबांची सभा बघितली असती कणकवलीची, तर त्याच्या दहापट गर्दी होती. तर तुम्ही बघा किंवा तुमच्याकडचं काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ असतील तर बघा, सावंतवाडीची सभा आणि कणकवलीत झालेली सभा हे राज्याचे नेते आले होते आणि ते दोघांच्या सभा बघा आणि कालची आमची पण सभा बघा आणि त्याच्यातनं कळून येतं. आणि तुम्ही जर लोकांच्यात फिरलं तर मोदी साहेबांशिवाय कोण नावच घेत नाही आहे. तुम्हाला अजूनही मी सांगतो, आम्ही साठ ते सत्तर हजार या मतदारसंघात लीडने येऊ. तुम्ही बघालच, परत मी शंभर टक्के इथं प्रेस घेईन भरवीन. इथं हे साठ सत्तर हजाराचं लीड या मतदारसंघात आम्हाला निश्चितपणे मिळेल.
सभेत उपस्थित असलेले श्रोत्यांवरून, मी कार्यकर्ते म्हणत नाही, श्रोत्यांवरून मिळत नसतं आणि ते कॅल्क्युलेशन स्ट्रेट जॅकेट रूल नसतो त्याचा. ते it's depend. आता साहजिकपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही कालची जी सभा झाली ती अगदी शेवटच्या क्षणाला घेतलेली, म्हणजे परंपरेप्रमाणे. तर माननीय दीपकभाई केसरकरांचं असं म्हणणं आहे की शेवटची सांगता सभा ही सावंतवाडीत गांधी चौकात घेतल्यानंतर यश प्राप्त होतं, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला होता. एक पाचपर्यंत नाही नाही केलं ना की त्यांचं असं म्हणणं होतं की सांगता स सभा ही सावंतवाडीच्या गांधी चौकात घेतल्यानंतर त्यांची परंपरा आहे, ती सभा व्हावी हा पहिल्यापासून त्यांचा आग्रह होता आणि तो आग्रह डोळ्यासमोर ठेवून ती सभा घेतली गेली.
पण केसरकरांना
आता साहजिकच फार कमी वेळ होता, फॉर्म भरल्यापासून ते आजच्या तारखेपर्यंत साडेतीनशे किलोमीटरची जर्नी आहे. लोटे परशुराम ते दोडामार्गपर्यंत साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास आहे. हजारो गावं त्याच्यात येतात, सहा विधानसभा येतात आणि ह्या संपूर्ण सहा ह्याच्यात ह्या अल्पकाळात हे सभा घेणं, घरोघरी जाऊन प्रचार करणं, ही यंत्रणा राबवणं हे शक्य होत नाही आणि तोच एक त्याचा भाग होता. सभा घेणं महत्त्वाचं होतं. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला परब साहेबांनी उत्तर दिलं आहे की एखाद्या सभेला जास्त लोकं आली किंवा जास्त श्रोते आले म्हणून ते मतात रूपांतर होतं अशातला भाग नसतो. त्यामुळे तो हार्ड अँड फास्ट रूल त्याला लावणं तांत्रिक मुद्दे आहेत.
आपल्या चर्चा नको. मी तुम्हाला एक एक सांगतो, ते नीट ऐका.
हां,
हो साहेब.
मला बोलून दे, बोलता तुम्ही.
तो
तर ही संपूर्ण निवडणूक जर आपण बघितली, आपण पत्रकार आहात, एक जनतेचा आवाज म्हणून आपल्याकडे अगदी आदराने बघितलं जातं, तर संपूर्ण जर निवडणुकीचं चित्र बघितलं म्हणजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.